KNH News 24.
माजी नगरसेवकाला मारहाण व जीव घेण्याची धमकी, श्रीरामपूर पोलिसांनी 24 तासांत आरोपींना गजाआड केले. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी माजी नगरसेवक दीपक बाळासाहेब चव्हाण, वय 44 वर्षे, राहणार बाजारतळ, वॉर्ड नंबर 03, श्रीरामपूर हे रात्री सुमारे 10:30 वाजता भगतसिंग चौक येथून आपल्या राहत्या घरी जात असताना गिरमे चौक मार्गे किशोर टॉकीजसमोर काही अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवून मारहाण केली. तक्रारीनुसार 3 ते 4 मोटारसायकलवरून आलेल्या अंदाजे 5 ते 6 अनोळखी इसमांनी चव्हाण यांना जातीवाचक शिवीगाळ केली. त्यांना मोटारसायकलवरून ओढून खाली पाडले. लाथाबुक्यांनी मारहाण करून त्यांच्या गळ्यातील 2 तोळे सोन्याची चैन ओढून घेतली आणि जीव घेण्याची धमकी देत पळ काढला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्र. 727/2025 भा. न्या. सम कलम 126(2), 119(1), 189(2), 191(2), 190, 115(2), 352, 351(2) अन्वये 2 ऑगस्ट 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास आरोपींची नावे निष्पन्न करून तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे आरोपींची नावे पुढीलप्रमाणे उघड झाली. 1. अरबाज जाकीर शेख, वय 24, राहणार राममंदिर जवळ, वॉर्ड नंबर 05, श्रीरामपूर. 2. हुजेब अनिस शेख, वय 21, राहणार मोरगेवस्ती, टॉवर जवळ, वॉर्ड नंबर 07, श्रीरामपूर. 3. समीर मोहम्मद शेख, वय 22, राहणार लोणार गल्ली, वॉर्ड नंबर 05, श्रीरामपूर. 4. आकाश राजेंद्र चौगुले, वय 23, राहणार मोरगेवस्ती, वॉर्ड नंबर 07, श्रीरामपूर. 5. लक्ष्मण जनार्दन साबळे, राहणार विजय हॉटेल मागे, वॉर्ड नंबर 07, श्रीरामपूर. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून आरोपी क्रमांक 1 ते 4 हे बेलापूर परिसरात येणार असल्याचे कळले. तपास पथकाने सापळा लावून त्यांना पकडले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना केवळ 24 तासांत अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र शिकरे, पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोको संपत बडे, अमोल पडोळे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अजित पटारे, सागर बनसोडे, सचिन काकाडे, सचिन दुकळे, ज्ञानेश्वर वाघमोडे, संतोष कराळे, आजीनाथ आंधळे, रामेश्वर तारडे आणि मपो को मीरा सार्ग मॅडम यांचा समावेश होता. KNH न्यूजसाठी राजेंद्र सूर्यवंशी, श्रीरामपूर.